राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी नगरसेवक vanraj andekar यांची रविवारी हत्या करण्यात आली. दुचाकीवरून आलेल्या दोघांनी त्यांच्यावर गोळीबार करत कोयत्याने सपासप वार करत त्यांची हत्या केली. vanraj andekar यांच्या हत्येप्रकरणी मास्टरमाइंड somya gaykwadला अटक केली आहे. या प्रकरणी पुणे पोलिसांनी 3 जणांना अटक केली आहे. मिळालेल्या माहितीनुसार vanraj andekar यांच्या हत्येचा CCTV video समोर आला. पुण्यातील नानापेठ परिसरामध्ये रविवारी ही घटना घडली. त्यांच्यावर गोळ्या झाडून आणि नंतर कोयत्याने वार करत हत्या करण्यात आली होती. दुचाकीवरून आलेल्या जयंत कोमकर आणि गणेश कोमकर या दोघांनी त्यांची हत्या केली. या दोघांना देखील पोलिसांनी अटक केली, पण वनराज यांच्या हत्येमागचा खरा मास्टरमाइंड somya gaykwad आहे हे तपासातून समोर आले. पूर्ववैमनस्य आणि प्रतिस्पर्धी संघर्षातून vanraj andekar यांची हत्या करण्यात आली. वनराज यांच्या हत्येनंतर मास्टरमाइंड somya gaykwad हा फरार झाला होता. वनराज आंदेकरच्या हत्येची 1.5 ते 2 महिन्यांपासून तयारी सुरू होती. सोम्यापूर्वी vanraj andekar टोळीमध्ये सक्रिय होता. आंबेगाव पठार परिसरातील पोरांचा वनराजचा गेम करण्यासाठी वापर केल्याची प्राथमिक माहिती तपासातून उघड झाली आहे. या प्रकरणी पुणे गुन्हे शाखेने somya gaykwadला टेंभुर्णी परिसरातून अटक केली आहे. vanraj andekar यांच्या हत्येप्रकरणी सोमनाथ कोमकर, जयंत कोमकर, सोमनाथ गायकवाड या 3 जणांना आतापर्यंत अटक करण्यात आली आहे. 2 आरोपींना विश्रामबाग पोलीस स्टेशनच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजयमाला पवार आणि त्यांच्या पथकाने अटक केली आहे. 13 ते 14 जणांनी वनराज यांच्यावर हल्ला केला, मात्र वनराज गोळीबारात नाही तर त्यांचा धारदार शस्त्राने हल्ला केल्यामुळे त्यांचा मृत्यू झाला. पूर्ववैमनस्य आणि प्रॉपर्टीमधून झालेल्या वादातून त्यांची हत्या झाल्याचे आता तपासातून उघड झाले आहे.